कुंभ राशी गुरूने खाल्ली आहे शपथ, 28 मेपासून ही 8 कामं पूर्ण होतील असा निश्चय केला आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचा प्रवास नेहमीच काहीसा गूढ, विलक्षण आणि नियतीच्या अकल्पित फेऱ्यांनी भरलेला असतो. 2025 हे वर्ष तुमच्यासाठी नुसतं एक नवीन अध्याय नाही, तर ब्रह्मदेवांनी खास रेखाटलेला असा कर्मफळांचा महासागर आहे. आणि 28 मे 2025 पासून जे घडणार आहे ते फक्त भविष्य नव्हे, तर गुरुने घेतलेली शपथ पूर्ण करणं आहे. या लेखात आपण पाहणार आहोत की गुरुग्रहाच्या विशेष कृपेने 28 मेपासून कुंभ राशीच्या आयुष्यात कोणती 8 महत्त्वाची कामं पूर्ण होतील आणि या संधींचा उपयोग करून तुम्ही स्वतःचं नशीब कसं उजळवू शकता. हा लेख केवळ भविष्यवाणी नाही, तर आध्यात्मिक सत्याचं आणि ब्रह्मयोगाचं अनावरण आहे. पहिलं कार्य, जुनी कर्मनिबंध सुटतील, मानसिक शांतीचा प्रारंभ. गेल्या काही वर्षांपासून कुंभ राशीवर साडेसातीचे अथवा अष्टम गुरुचे दडपण होते. त्याचा परिणाम म्हणून मनावर अनामिक ओझं, अपराधीपणाची भावना आणि जुन्या कर्मांची परतफेड सुरू होती. 28 शतांश मेपासून गुरु वृषभ राशीत प्रवेश करताच कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात येतो. याचा अर्थ घर, मन, मातृभूमी आणि आत्मिक समाधान यामध्ये गुरु स्थिरता आणणार. गुरुने शपथ घेतली आहे की जे काही चुकलं गेलं त्याची शिक्षा झाली, आता या आत्म्याला शांती मिळू द्या. परिणाम, मानसिक शांती लाभेल, रात्रीची झोप सुधारेल, जुन्या अपयशांबद्दलचा पश्चाताप संपुष्टात येईल, आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. दुसरं कार्य, घरात सुख, समाधान आणि मातृसुख प्राप्त होईल. गेल्या काही महिन्यांत कुंभ राशीच्या लोकांना घरात वडीलधाऱ्यांसोबत मतभेद, भावंडांशी अंतर आणि आर्थिक कारणास्तव घर बदलण्याची वेळ आली होती. 28 शतांश मेपासून गुरु चतुर्थ स्थानात येत असल्याने घराच्या स्थैर्यात गुरुने शपथ घेतली आहे की या आत्म्याला पुन्हा त्याचं घर, त्याचा आश्रय आणि मातृकृपा मिळाली पाहिजे. परिणाम, घर खरेदीचा किंवा गृहोपयोगी वस्तूंचा योग, घरगुती वाद शांत होतील, मातेसमवेत नातं बळकट होईल, वास्तुशांती किंवा पितृकार्य घडेल. तिसरं कार्य, व्यवसायात किंवा नोकरीत स्थैर्य आणि प्रगती. खूप प्रयत्न करूनही कुंभ राशीला 2023 ते 24 मध्ये अपेक्षित नोकरी मिळाली नाही, व्यवसायात तोटा झाला किंवा परत परत कामं अडली. गुरुने शपथ घेतली आहे, हा आत्मा आता थांबणार नाही. या कर्मयोद्ध्याच्या मार्गावर अडथळे मी हटवीन. परिणाम, जुन्या नोकरीत पदोन्नती, नवीन नोकरीसाठी प्रबल संधी, व्यवसाय विस्ताराचा उत्तम काळ, परदेशी प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी.
चौथं कार्य, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि पितृयोग जागृत होईल. कुंभ राशीच्या लोकांना 2024 मध्ये वडिलांच्या तब्येतीकडून चिंता, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि वृद्धांच्या मन स्थितीमुळे मानसिक त्रास झाला. 28 शतांश मेपासून गुरुची कृपा पितृस्थानावर पडते. गुरु म्हणतो, वडिलांचा आधार या आत्म्याला पुन्हा मिळेल. ज्यांनी आधार गमावला त्यांना मी स्वप्नांमधून मार्गदर्शन देईन. परिणाम, वडीलधाऱ्यांसोबत सुसंवाद, वारसा हक्क संबंधित अडथळे दूर, पितृआशीर्वाद मिळतील, आत्मा अधिक प्रगल्भ होईल. पाचवं कार्य, वैवाहिक आयुष्यात स्थैर्य, प्रेम आणि नवीन सुरुवात. कुंभ राशीच्या अनेक लोकांनी 2023 ते 24 मध्ये तुटलेले संबंध, घटस्फोट, लग्नाचे अडथळे किंवा भावनिक खिन्नता अनुभवली आहे. गुरुने शपथ घेतली आहे, ज्याचं प्रेम मोडलं त्याला पुन्हा प्रेम मिळेल. नात्यांची उजळणी आणि नवीन सुरुवात मी घडवून आणीन. परिणाम, नव्या विवाहाचे योग, तुटलेल्या नात्यांचे पुनर्बांधणी, विवाहितांसाठी परस्पर समजूत वाढेल, प्रेमसंबंध सन्मानपूर्वक स्थिरावतील. सहावं कार्य, आर्थिक क्षेत्रात स्थैर्य, पूर्वजन्मीच्या पुण्याईचा फलभोग. 2024 मध्ये कुंभ राशीने अपार श्रम करूनही आर्थिक उन्नती अनुभवली नाही. काहींना कर्जाचा भार, तर काहींना अपयशाने आत्मविश्वास गमवावा लागला. गुरुच्या शपथेत तो स्पष्टपणे सांगतो, या आत्म्याने जे पूर्वी चांगलं कर्म केलं आहे त्याचं फळ मी आता देईन. त्याच्या मार्गावर आर्थिक सुरक्षा मी देईन. परिणाम, जुने पैसे परत मिळतील, बचतीस अनुकूल काळ, गुंतवणुकीत यश, नवीन उत्पन्न स्रोत उगम पावतील. सातवं कार्य, आध्यात्मिक जागृती आणि गुरुचा मार्गदर्शक रूपात अवतार. कुंभ राशीचा आत्मा नेहमीच शोधक असतो. तो नेहमी विचारतो, मी कोण आहे, कशासाठी आलोय? गुरु आता चतुर्थ भावात स्थिर होत आहे. हा भाव मन, भावनिक स्थैर्य आणि अध्यात्माचा असतो. गुरुची शपथ, या आत्म्याला मी एक नवा मार्गदर्शक गुरु रूपात भेटेन. तो ग्रंथातून, स्वप्नातून किंवा योगीजनांच्या माध्यमातून मार्गदर्शन प्राप्त करेल. परिणाम, ध्यान, साधना यामध्ये रस, गुरुकृपेने ज्ञानप्राप्ती, धार्मिक यात्रा, पूर्वायुष्यातील कळत नसलेली गूढ उकल होईल. आठवं कार्य, नियतीला नव्याने लिहिण्याची संधी, स्वप्नांची पूर्तता. हे सर्व घडत असताना एक मोठा बदलही होतो, तो म्हणजे आत्म्याची स्वतंत्रता. गुरु कुंभ राशीला नव्याने जग जिंकायचं बळ देतो. गुरुने अखेरची शपथ घेतली आहे, या आत्म्याच्या हृदयात जी स्वप्न आहेत ती आता मी प्रत्यक्षात आणीन. या आत्म्याचं नशीब मी नव्याने लिहीन. परिणाम, एखादं जुनं स्वप्न पूर्ण होईल. समाजात मान सन्मान मिळेल. मानसिक गुलामगिरीपासून मुक्ती, स्वतःच्या अस्तित्वाचं भान. गुरुचा नवा अध्याय, आत्म्याची मुक्ती. 28 मेपासून सुरू होणारा गुरुचा वृषभ राशीत प्रवेश हा केवळ एक ग्रहगोचर नाही, तो कुंभ राशीच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी गुरुने खाल्लेली शपथ आहे. या शपथेमुळे अनेक पिढ्यांची बंधनं तुटतील आणि अनेक स्वप्न आकार घेतील. हे 8 कामं फक्त भविष्यवाणी नाहीत, तर ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी आखलेली योजना आहे.
आता वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि गुरुच्या मार्गदर्शनात पुढे जाण्याची. विशेष सूचना, उपाय व मार्गदर्शन. 28 मेपासून 28 जूनपर्यंत रोज सकाळी ओम बृहस्पतये नमहा हा जप 108 वेळा करा. पिवळे वस्त्र, पिवळी फळं किंवा हळदीचे दान करा. गुरुवारी आईचे आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात करा. कोडगेपणा किंवा अहंकार टाळा, गुरु नम्रतेला अधिक साथ देतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.